पुन्हा पुन्हा खावेशी वाटणारी कोकुळ बासुंदी सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य आमदार नानाभाऊ पटेले साहेब पटोले साहेबांनी जो प्रश्न विचारलाय विशेषतः आशा स्वयंसेविकांनी गटप्रवर्तकांचं पाच ते सहा महिन्यापासून जे काही मानधन प्रलंबित होतं ते प्रलंबित असणाऱ्या मानधनामुळे होणाऱ्या त्या सगळ्या लोकांची जी अडचण होती विशेषतः त्या सगळ्या कर्मचाऱ्यांची ते मानधन वेळेवर व्हायला पाहिजे यासाठीच त्यांचा आग्रह आहे खरं तर हे मानधन वेळेवर न होण्यापाठी मग मध्यंतरी एक अडचण झाली होती वरच्या सुद्धा त्याच्याबद्दल आम्ही उत्तर दिलं की मधल्या टप्प्यामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एस एन एस स्पर्श नावाची एक सेंट्रल गव्हर्नमेंटनं ऑनलाईन प्रणाली आणली की त्याच्यावरती सगळ्याच देशातल्या सगळ्याच आरोग्य विभागाच्या यंत्रणेनं जावं अशा त्यांचा आग्रह होता थोडीशी ती ऑनलाईन टेक्नॉलॉजी असल्यामुळे वेळेत ते सगळ्याच देशातल्या सगळ्या लोकांना थोडंसं ऑनलाईन जायला अपूर्णता आली होती त्यामुळं तो एक हप्ता रखडला आता तो रखडलेला हप्ता आलेला आहे त्या सगळ्या लोकांचे पैसे वेळेवर आपण देतोय आणि पुढं सुद्धा कारण ही साठ चाळीसचा रेशो आहे केंद्र शासनाने आणि राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी केली जाते भविष्यकाळामध्ये आशा स्वयंसेविका असतील घटप्रवर्तक असतील यांची कुठलंही मानधन थकणार नाही अशा पद्धतीची कारवाई आपण करतोय आता दुसरा प्रश्न जो आपण विचारला तो दुसरा प्रश्न असा आहे की आशा स्वयंसेविकांचं मानधन आपण वाढवण्याबद्दल खरं खरंतर आता मागच्याच वेळेला आमच्या सरकारने याच्याबद्दलचा खूप मोठा निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून अशा स्वयंसेविकांचं मानधन आपण वाढवलेलं आहे मानधन ठरवलेलं आहे खरं तर या सगळ्या मानधनाच्यामुळं दहा हजार रुपये आपण मागच्या वेळाच वाढवले म्हणजे मागच्या वेळा निर्णय घेतला दहा हजार नाही अगोदरच्या काळामध्ये आपण फक्त त्यांना तपासणीच्या बेसवर तपासणीच्या बेसवर आपण देत होतो आता त्याच्यामध्ये दुरुस्ती करून मागच्या वेळेला सरकारने खूप मोठा निर्णय घेतला त्या निर्णयामुळे त्याचा उपयोग निश्चितपणे ते दहा हजार रुपये आणि प्रत्येक तपासणीच्या माध्यमातून सुद्धा अशा स्वयंसेविकांना चांगल्या पद्धतीने मोबदला देण्याबद्दल एन एच एमच्या आणि आरोग्य विभागाच्या ज्या काय सगळ्या योजना आहेत त्याचा फायदा करून एका बाजूला सर्वसामान्य नागरिकांची आरोग्य तपासणी आणि त्याचं इन्सेंटिव्ह जे आहे ते सगळ्या अशा स्वयंसेवकांना मिळते ताज्या बातम्यांसाठी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी